खूप दिवस झाले वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला तुम्ही बघताय गुलालामध्ये दिसणं झालेलं आहे आणि एक नंबर तर केलेला आता तुम्हाला ह्या महिन्यात तर दिसलेलाच नाही सर्जाने. नक्कीच आपला वेगाचा शेवट सर्जा जो आत्ता पवारसाहेब यांच्या ते मालकीचा आहे, नक्कीच त्यांना एक विनंती आहे की नक्की तुम्ही टॉपचं नियोजन करा सर्जाचं, कारण तुम्हाला माहित आहे एक बैल पळून चालत नाही. सर्जा खूप पळतोय पण त्याला बैल पुरत नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे सर्जा हा खूप वेगाचा बादशाह म्हटलं जातं त्याला. तोंडावर निकाल घेतो म्हणजे घेतोच. नक्कीच तो दोनशे फुटात अंतरात निकाल घेण्यात खूप हावरा बैल आहे, कारण तुम्ही बघितलं दोनशे फूट राहिले की तो खूप स्पीडनं पळतो. नक्कीच त्याचं नियोजन कुठेतरी चुकत आहे. नक्कीच असं वाटतंय की नियोजन जर करायचं असेल सर्जाचं तर तुम्ही, मला असं वाटतंय सोमा ड्रायव्हर तरडपकडे यांच्या नियोजनात सर्जा पळवावा, कारण तुम्ही बघताय सर्जाचा गुरु जर कोण असेल पहिला, सर्जा आदत वयापासून जर पळत असेल पळतोय तेव्हापासून, कारण तुम्हाला माहिती आहे सोमा ड्रायव्हर तरडपकर, कारण गौतम भैया काकडे यांच्याकडे तो सर्जा होता, त्यांच्या मालकीचा होता, तेव्हा तो बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळायचा. तुम्ही बघताय तेव्हापासूनच सर्जा हा ट्रेन झालेला आहे. आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या तुम्ही बघितलं, सोमा ड्रायव्हर यांनी त्याला चौदा मैदानात एक नंबरचा सलग मानकरी मिळवलेला होता. नक्कीच असं वाटतं की सर्जा हा सोमा ड्रायव्हर तरडपकर यांच्या नियोजनात पळवावा, कारण तो एक स्पीडचा बैल आहे. त्याचं नियोजन जर चांगलं झालं, टॉपचं पैरं त्यांना पण त्यांच्या पण तुम्हाला माहिती आहे की आत्ता सध्याला त्यांच्या हाताला लागलेलं आहे, परंतु ते नियोजन वगैरे व्यवस्थित करतात. आता गाडी चालवत चालवत आहेत ते हळूहळू, परंतु असं वाटतंय की सर्जाला खूप गुलालाच बघू वाटतो, कारण सर्जा लय भारी बैल आहे, कारण वेगाचा शेवट सर्जा येतो, खूप आवडतं बैल आहे बकासुर नंतर. नक्कीच सर्जा गुलालात असला की जरा आनंद वेगळाच असतो आपला. नक्कीच पवार साहेबांना एक विनंती की सोमा ड्रायव्हर तरडपकर यांच्या नियोजनात आपला सर्जा पळवावा. धन्यवाद.